नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला आज जो अनुभव सांगणार आहे तो अनुभव आपल्याच दिंडोरी स्वामी सेवा केंद्रातील एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. या ताई 18 विभागांपैकी एका विभागात म्हणजे जनकल्याण योजनेचा फॉर्म भरण्याचं काम या ताई करत असतात, एक स्वामी सेवा म्हणून. तर या ताईला चक्क दुसऱ्यांदा मृत्यूच्या दारातून फक्त गुरुमाऊलींमुळे या ताई परत आलेले आहे. या ताईंसाठी चक्क गुरुमाऊलींनी सेवा केलेली आहे आणि गुरुमाऊलींच्या या सेवेमुळे या ताईंचा जीव वाचलेला आहे. आता या ताईंचा अनुभव त्यांच्याच शब्दात मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ज्या उर्मिला देवरे ताई आहे यांना मी अगदी जवळून ओळखते. या आपल्या दिंडोरी केंद्रात नेहमी येतच असतात आणि त्या एक सामान्य सेवेकरी आहे या ताई. तर या ताई काय सांगतायत की म्हणजे उर्मिला देवरे ताई आहे ना, या आपल्या दिंडोरीला 18 विभागांपैकी एका विभागात काम करतात. जनकल्याण योजनेचा फॉर्म भरून घेण्याचं काम या ताई एक स्वामी सेवा म्हणून करतात. तर या ताई सांगतात की 2011 साली माझी तब्येत इतकी जास्त प्रमाणात बिघडली होती की म्हणजे माझी अतिशय क्रिटिकल कंडिशन होती त्यावेळेस आणि मला खूप श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि त्यावेळेस मी जेव्हा डॉक्टरांकडे गेली तेव्हा डॉक्टरांनी मला न्यूमोनिया झालेला आहे असं सांगण्यात आलं मला. आणि मग मला मुंबईला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या फुफ्फुसात पाणी झालेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या फुफ्फुसाचं ऑपरेशन करावं लागेल. आणि त्यावेळेस माझ्या फुफ्फुसाचं ऑपरेशनही केलं आणि त्यावेळेस माझे अर्धे लंग्स कापून टाकण्यात आले. म्हणजे इतका भयंकर प्रसंग माझ्यावर त्यावेळेस आलेला होता. आणि त्यावेळेससुद्धा माझ्या स्वामी महाराजांनीच मला मृत्यूच्या दाढेतून परत आणलेलं होतं. आणि आत्ता ही घटना तर आत्ताच आहे, म्हणजे साधारण 20 एक दिवसापूर्वीची, साधारण 12 एप्रिल 2025ची. तर 12 एप्रिल 2025ला मला पुन्हा तसाच त्रास होऊ लागला. म्हणजे श्वास घ्यायला खूप जास्त प्रमाणात त्रास होत होता आणि मला खूप जास्त प्रमाणात ताप पण आलेला होता. ज्यावेळेस मी डॉक्टरांकडे गेली त्यावेळेस माझा ताप 103वर गेलेला होता. डॉक्टरांनी मला ॲडमिट करून घेतलं आणि सलाईन लावलं आणि माझ्या मनामध्ये म्हणजे तोच विचार आला की 2011 साली जसे मला सिमटम्स जाणवत होते सेम तसेच सिमटम्स मला आत्तासुद्धा 2025मध्ये जाणवत होते. आणि त्यामुळे मी मनोमन आपल्या दिंडोरीच्या गुरुमाऊलींना, आपल्या स्वामी महाराजांना मनोमन विनंती करू लागले की 2011ला माझ्यावर जो प्रसंग ओढवला होता, माझे अर्धे लंग्स कापून टाकावे लागले होते, तसा प्रसंग माझ्यावर कृपा करून गुरुमाऊली पुन्हा येऊ देऊ नका असं मी मनोमन गुरुमाऊलींना विनवत होते.
आणि मला इतका जास्त प्रमाणात ताप आलेला होता की मी त्या कंडिशनमध्ये मी दिंडोरीला सुद्धा गुरुमाऊलींच्या दर्शनाला येऊ शकत नव्हती. मला मनोमन फार वाटत होतं का जर मी दिंडोरीला गेली, गुरुमाऊलींचं दर्शन घेतलं तर मला नक्कीच माझ्या तब्येतीत काहीतरी फरक जाणवेल. परंतु माझी कंडिशनच इतकी भयानक होती की मी साधी चालूही शकत नव्हती. आणि माझी बहीण पण स्वामी सेवेकरीच आहे आणि मग मला असं वाटत होतं की माझी बहीण नेहमी दिंडोरीला जातच असते, तर ती जर गेली तर तिच्यामार्फत आपण काहीतरी दिंडोरीहून आपल्यासाठी आपला प्रश्न मांडू असं मला वाटत होतं. परंतु माझी बहीण पण नेमकी दुसऱ्या दिवशी दिंडोरीला जाणार होती, त्याच्यामुळे मी तिच्याकडे पण काही सेवा घेण्यास असमर्थ होती. परंतु माझ्या बहिणीला दिंडोरीहून अजून एका स्वामी सेवेकरी ताईंचा फोन आला व माझ्या बहिणीला त्या विचारू लागल्या की ताई, मी इथे दिंडोरीला आलेली आहे, तर तुम्हाला दिंडोरीहून काही आणायचं आहे का? त्यावेळेस म्हणजे अक्षरशः जसं की स्वामी महाराजांनी माझ्यासाठीच त्या ताईंची नेमणूक केलेली होती. त्यावेळेस मग माझ्या बहिणीने त्या ताईंना सगळा माझ्याबद्दलचा, माझ्या तब्येतीचा प्रसंग त्या ताईंना समजावून सांगितला की माझी जी बहीण आहे उर्मिला, तिची तब्येत अतिशय बिघडलेली आहे, तिला खूप श्वास घेण्यास त्रास होत आहे, तिच्या 2011मध्ये अर्धे लंग्स देखील कापून टाकण्यात आलेले होते. तर आता तिच्यावर पुन्हा तसा प्रसंग ओढू नये आणि ती पूर्णपणे या आजारातून बरी व्हावी यासाठी तुम्ही गुरुमाऊलींकडे प्रश्न मांडा आणि गुरुमाऊलींकडनं सेवा घ्या, असं माझ्या बहिणीने त्या दिंडोरीच्या ताईंना सांगितलं. आणि मग दिंडोरीच्या ताईंनी तो प्रश्न, ती सगळी माहिती माझ्याबद्दलची एका कागदावर लिहून घेतली आणि गुरुवारी सकाळी गुरुमाऊलींकडे त्यांना तो कागद द्यायचा होता, तो पेपर जमा करायचा होता. परंतु या ताईंमध्ये एवढी हिंमत नव्हती की तो पेपर साक्षात गुरुमाऊलींच्या हातात देणं त्यांना कुठेतरी असं योग्य वाटत नव्हतं. आणि मग जेव्हा गुरुमाऊली आले गुरुवारी, तेव्हा गुरुमाऊली अक्षरशः म्हणजे सगळ्यांसमोर बोलले की जे काही माझे स्वामी सेवेकरी आहे त्यांचे पेपर अजून माझ्यापर्यंत येण्याचे बाकी राहिलेले आहे, असे गुरुमाऊली स्वतः त्यांच्या तोंडाने बोलले. जेव्हा गुरुमाऊली असे बोलले तेव्हा या ताईंना राहवलं नाही आणि यांनी तो पेपर गुरुमाऊलींकडे घाईघाईने देऊन दिला. आणि मग जेव्हा गुरुमाऊलींनी तो पेपर बघितला त्यावेळेस गुरुमाऊली बोलले की या ज्या ताई आहे या आपल्या सेवेकरी आहेत, असं गुरुमाऊली माझ्याबद्दल बोलू लागले. आणि यांना, या ताईंना फोन करून विचारा की या ताईंनी कुठल्या कुठल्या सेवा केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर गुरुमाऊलींनी असं विचारल्यानंतर गुरुमाऊलींनी मला फोन करायला लावला. मग या ताईंनी, ज्या काही दिंडोरीच्या ताई होत्या, त्यांनी माझ्या बहिणीला फोन केला आणि तो फोन स्पीकरवर ठेवला आणि त्या क्षणी गुरुमाऊलींनी मला, माझ्या बहिणीला काही सेवा सांगितल्या करायला माझ्यासाठी. गुरुमाऊलींनी काही उतारे आणि काही सेवा माझ्यासाठी करायला लावल्या आणि त्या माझ्या बहिणीने मला सांगितल्या. गुरुमाऊलींनी तिथे दिंडोरीला यज्ञ मंडपात माझ्या स्वतःसाठी 2 तास महामृत्युंजय मंत्र, शाबरी कवच आणि अजून बऱ्याच काही सेवा गुरुमाऊलींनी स्वतः माझ्यासाठी घेतल्या. आणि या गोष्टीसाठी म्हणजे मी गुरुमाऊलींचे कसे उपकार मानू तेच मला कळत नाही. साधारण थोड्या वेळाने दुपारनंतर जेव्हा गुरुमाऊलींनी सेवा घेतल्या त्यानंतर मला आपोआप पूर्णपणे बरं वाटू लागलं. हे सगळं फक्त माझ्या गुरुमाऊलींमुळे शक्य झालं. तर स्वामी भक्तांनो, उर्मिला देवरे या ताईंना आपल्या गुरुमाऊलींचा छान असा अनुभव आलेला आहे. म्हणजे फक्त गुरुमाऊलींमुळेच ताई पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्यांदा मृत्यूच्या दारातून परत आलेले आहे. हे सगळं आपल्या गुरुमाऊलींमुळेच शक्य झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचसोबत चॅनेलला सबस्क्राईबही करा आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.